शेती हे खूप चांगल्या पद्धतीचं माध्यम आहे, ती आपली माता आहे आणि हे सगळं टिकवण्याचा प्रयत्न वसंतराव नाईक साहेबांनी आयुष्यभर जपला. आज त्यांच्या कार्याची दखल आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महिलांनी हे शाश्वत अशा पद्धतीचं देशी वाण आणि सेंद्रिय शेतीचा जे पाठीमागच्या काळामध्ये जे काम केलेलं आहे त्यांचा सगळ्यांचा गौरव करण्याचा प्रयत्न हा आंबेगाव तालुका कृषी विभाग, पंचायत समिती आंबेगाव आणि ज्ञानशक्ती विकास वाहिनी, त्याचप्रमाणे जीन बँक नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज होतोय. या सर्व नऊ महिलांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्यांचासुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमच्या कार्याची दखल ही निश्चित समाजातील प्रत्येक माणूस तुमच्याकडं एक शेतीतला एक आयडॉल म्हणून पाहिलं जाईल आणि तुमच्या कार्याची दखल घेऊन प्रत्येकसुद्धा आधुनिक आधुनिक शेती आणि शाश्वत सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण सर्वजण करतील अशा पद्धतीचा मनोदय या निमित्ताने व्यक्त करतो. ज्ञानशक्ती विकास वाहिनीनं समाजातील ग्रामीण भागातील अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले आणि ज्या गोष्टीची मला विशेषतः आवड आहे अशा अनेक गोष्टी ह्या सगळ्यामध्ये दिसत आहेत. शेती, शेतीपूरक व्यवसाय किंवा जलसंधारणाची कामं आहेत, ही सगळी माझ्या पण फार आवडीची आहेत. अजून बोलण्यासारखं भरपूर जरी असलं तर समाजातील महिलांनी किंवा समाजात असलेले हे कृषी विभागाचे जे दूत आहेत यांनीसुद्धा आपली नोकरी ही फक्त पैसे कमवण्याचं, आपलं कुटुंब चालवण्याचं साधन आहे हे न मानता, म्हणजे ते तर आहेच, पण त्याच्याबरोबरीनं आपली जबाबदारी ही समाजामध्ये काहीतरी आपण विचार देतोय, आपण काहीतरी लोकांना प्रवृत्त करतोय, आपण लोकांमध्ये जाऊन शाश्वत सेंद्रिय शेतीचा प्रचार करतोय, चांगली शेती करण्याच्या बद्दल काहीतरी मार्गदर्शन करतोय असं दिसलं पाहिजे. मी मगाशीच ढवळे साहेबांना बोललो की म्हणलं प्रत्येक गावामध्ये किंवा एक चार पाच गावां मिळून एक कृषी विभागाचे एक मंडल अधिकारी किंवा एक त्यांचा स्टाफ त्या ठिकाणी असतो. किती लोक ही शेतकऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटतायत, बोलतायत, काय मार्गदर्शन करतायत. मी त्यांना खंत व्यक्त करून दाखवली. मला तर वाटत नाही कोणी जाऊन भेटत असेल. नाही, ते म्हणले भेटतायत, पण आता काय झालंय, सरकारने सगळं ऑनलाईन केलंय, त्यामुळं आता बसल्या जागेवर आमचं सगळं काम होतंय. बसल्या जागा जाग्यावरनं ऑनलाईनची कामांचा रिपोर्ट सरकारला, शासनाला काय करायचं असेल तो करा, परंतु समाजामध्ये लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे पोचायचं काम हे कृषी विभागाचे आपण दूत आहोत, ही शाश्वत शेती आहे, त्याला योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीला पद्धतीची शेती सोडून लोकांनी आधुनिक शेती ही केली पाहिजे, परंतु आधुनिक शेती करत असताना जी आपल्याला आरोग्याच्या दृष्टीनं किती फायदेशीर आहे अशी शेती करण्याचा प्रयत्न आपण करा.
की जसं नाशिकला गेल्यानंतर तिथं अस्थि विसर्जनाचा का हे सुविधा आहे, काही लोक जाऊन आता इथं आळंदीला जाऊन करतायत. आपल्याकडं मीना नदी आणि घोड नदीचं संगम पारगावलाच आहे, तिथं तुम्ही त्या संगमावर चांगला घाट बनवा आणि तिथं अस्थि विसर्जनाची चांगली व्यवस्था करा. त्यांचा मुद्दा मी तिथंच मीटिंगमध्ये खोडून काढला की अस्थि विसर्जन ही नदीत करण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या शेतामध्येच जर केलं, त्याच्यावर तुमच्या त्या संबंधित पूर्वजाचं एखादं रोपटं लावलं तर आयुष्यभर ही आठवण राहील का इथं आपले पूर्वज आजही जिवंत आहेत. मग ते एखादं आंब्याचं झाड लावलं तर वर्षभर ते आपल्याला आंबे देईल. आपल्याला सांगता येईल आपल्या आजीने आपले आंबे दिले. आमची आजी दोन हजार चौदामध्ये वारली, तिचं वय वर्ष ऐंशी वर्ष होतं. मी एका शेतामध्ये ऐंशी झाडं लावली आंब्याची, दरवर्षी तिथले आंबे येतात. तिथं गेल्यानंतर आपल्याला वाटतं आपली आजी तर इथं जवळपास कुठंतरी आहे. हे सगळं आपण केलं पाहिजे. पाणी शुद्धच आहे, माणूस त्याचा प्रवाह रोखतोय, त्याच्यात प्रदूषण करतोय, म्हणून तो प्रदूषित होत आहे. दरवर्षी झाडं लावायची आवश्यकता नाही. नैसर्गिकरित्या जेवढी झाडं जा उगणार आहेत ती फक्त तोडू नका, झाडं खूप वाढतील आणि चांगली झाडं लावण्याच्यासाठी माणसाने प्रयत्न केले पाहिजेत.